सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची सातत्यपूर्ण धडाकेबाज कामगिरी. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. भारतीय स्वातंत्र्य दिन दोन हजार पंचवीस यावर्षी म्हसवड पोलिसाकडून नागरिकांना अनोखी अशी भेट देण्यात आली. सोळा लाख रुपये किमतीचे चोरी झालेले व हरवलेले तब्बल एकसष्ट मोबाईल शोधून नागरिकांना परत दिले. गेल्या सहा महिन्यात एकवीस लाख रुपयांचे अठ्ठ्याहत्तर मोबाईल फोन जे चोरी झालेले होते किंवा हरवलेले होते ते महाराष्ट्र तसेच इतर राज्यातून शोधून आणून नागरिकांना परत करण्यात आलेले आहेत. हे सर्व मोबाईल्स महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान, दिल्ली, पश्चिम बंगाल, केरळ, तमिळनाडू, मध्य प्रदेश, गुजरात येथून पोलिसांनी शोधून आणलेले आहेत व नागरिकांना ते परत करण्यात आलेले आहेत. व म्हसवड पोलिसांच्या या कामगिरीची माण खटावसह संपूर्ण सातारा जिल्ह्यामधून वाहवाह होत आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेशातील बित्तम बातमी जाणून घेण्यासाठी माणदेश न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, म्हसवड पोलीस स्टेशन, अ, सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी सर, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, अ, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही म्हसवड पोलीस ठाण्यातर्फे म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीमधील ज्या नागरिकांचे मोबाईल चोरीस गेलेले होते, गहाळ झालेले होते, असे तब्बल एकसष्ट मोबाईल ज्यांची किंमत सोळा लाख रुपये किमतीची आहे, ज्यामध्ये अनेक नामांकित कंपनीचे जे हे मोबाईल चोरीला गेलेले होते, ते आज रोजी आम्ही सीईआयआर पोर्टलद्वारे अ, हे सर्व मोबाईल शोधून या चोरीस गेलेल्या नागरिकांना हे मोबाईल आम्ही परत केलेले आहेत. या सीईआयआर पोर्टलबद्दल मी सर्व नागरिकांना थोडक्यात माहिती देत आहे, आवाहन करत आहे की ज्या नागरिकांचे मोबाईल चोरीला जातील किंवा गहाळ होतील तर त्यांनी तात्काळ याबाबत पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा आहे. अ, पोलीस स्टेशनला तुम्ही संपर्क साधल्यानंतर ही जी सीईआयआर पोर्टल, ही जी टेक्नॉलॉजी सध्या आपल्या महाराष्ट्र शासनाकडे आहे, या प्रणालीचा वापर करून आपण हे सर्व मोबाईल सध्या शोधत आहोत. या प्रणालीचा वापर अत्यंत प्रभावीपणे सध्या चालू आहे आणि या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की जवळपास एकवीस लाख रुपये किमतीचे अठ्ठ्याहत्तर मोबाईल आम्ही आजपर्यंत अ, शोधलेले आहेत. त्यामुळे मी अ, सर्व नागरिकांना अ, विनंती करतो की ज्यांचे असे मोबाईल चोरीस गेलेले असतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. या अनुषंगाने आमच्या सातारा जिल्हा अ, पोलीस दलाचे सर्व वरिष्ठ अधिकारी या अनुषंगाने स्वतः लक्ष देत असून यामध्ये जे आमचं सायबर डिपार्टमेंट आहे आणि त्यामध्ये जे कामकाज करणारे सर्व अधिकारी, अंमलदार आहेत, यांचं सुद्धा मोलाचं सहकार्य आम्हाला या अनुषंगाने होत आहे. आज या स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही जे एकसष्ट मोबाईल नागरिकांना परत केलेले आहे, ही जी कामगिरी आहे ही अ, आमच्या या म्हसवड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, त्याचबरोबर यामधील अ, सी आर पोर्टलचे कामकाज करणारे विनोद सपकाळ, अभिजित भादुले, वसीम मुलानी, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, पूनम जाधव, त्याचबरोबर सायबर डिपार्टमेंटचे पोलीस कॉन्स्टेबल महेश पवार अ, यांच्यासोबत आम्ही ही सर्व कामगिरी केलेली आहे. धन्यवाद.